नमस्कार मित्रांनो, Lobh Bhakti Jivan या चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, घराघरात गणेश चतुर्थीला गणपतीची प्रतिष्ठापना व बाप्पाचे आगमन झाले. गणेश उत्सव हा भक्ती आणि आनंदाचा उत्सव नाही तर त्यात पर्यावरणाच्या रक्षणाचा संदेश देखील आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाचा जन्म पार्थिव तत्वापासून झाला. त्यांना जलतत्वाचे देवता म्हणून संबोधले जाते. या कारणामुळे त्यांची मूर्ती पारंपरिक पद्धतीने मातीपासून घडवली जाते आणि पूजा आराधनेनंतर त्यांचे पाण्यात विसर्जन केले जाते. चला तर जाणून घेऊया बाप्पाच्या विसर्जनाची पूजाविधी आणि बाप्पाचे विसर्जन कसे करावे. श्री गणेशाय नमः. श्री गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणपती बाप्पाची सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा पूजा केली जाते. विसर्जनापूर्वी स्थापित गणेश मूर्तीचा संकल्प मंत्र घेऊन गणेशाची पूजा केली जाते. गणेशाच्या मूर्तीवर अक्षदा, गुलाल, लाल फूल, दुर्वा इत्यादी पूजा सामग्री अर्पण करावी आणि गणेशजींना मोदकचा नैवेद्य दाखवावा. पूजा करत असताना ओम गणगणपते नमा या मंत्राचा उच्चार करावा. त्यानंतर श्री गणेशांची आरती करावी आणि शेवटी क्षमा प्रार्थना करावी. हे बाप्पा, हे गणराया, हे गौरीपुत्र विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि दुःखहर्ता, तुम्ही आलात आणि चाललात. तुझ तुमच्या येण्याने हे पवित्र आणि मंगलमय झालेले दिवस कधी संपले हे समजलेच नाही. तरी अजाणतेपणे आमच्याकडून काही चुका झाल्या असतील आणि आम्ही तुझ्या सेवेत कुठे कमी पडलो असेल तर आम्हाला माफ कर आणि पुढच्या वर्षी तुझी आतुरतेने वाट पाहू आणि केलेल्या सर्व चुका सुधारून काही चांगल्या करण्याचा प्रयत्न करत राहू. त्यासाठी तू आम्हाला चांगली बुद्धी दे आणि सर्वांना तुझा आशीर्वाद कायम असू दे, हीच हीच तुझ्या चरणी प्रार्थना. अशी प्रार्थना करून बाप्पाला पुनरागमन असं म्हणून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर गणपती बाप्पा मूळच्या जागेवरून हलवून तामणात ठेवतात. मूर्ती घेणाऱ्याने डोक्यावर टोपी घालावी आणि गणपती बाप्पाला हातात घेतल्यावर त्याने मागे बघू नये. नंतर गणेशजीचे तोंड घरातल्या दाराकडे करून गणपतीची पाठ आपल्याकडे करून गणपती बाप्पाला आपलं संपूर्ण घर दाखवणे, सर्व दिशा फिरवणे आणि घरी स्वच्छ पाण्याच्या बादलीत विसर्जन करावे. हे पवित्र पाणी घरातील झाडांना टाकावे. अशा प्रकारे गणेश विसर्जन केल्यास गणेशाची कृपा संपूर्ण कुटुंबावर राहील. काही जण गणपतीचं विसर्जन विहिरीवर, तलावावर, म समुद्रावर, नदीवर विसर्जनाला नेतात. यावेळी गणपती बाप्पा मोठ्या बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत विसर्जनाच्या ठिकाणापर्यंत जातात. आपल्या लाडक्या देवबाप्पाची सवारी ढोल ताशांनी केली जाते. विसर्जनाच्या ठिकाणी गणपती बाप्पाला दुर्वा वाहतात, आरती करून खिरापतीचा नैवेद्य दाखवतात, नारळ फोडतात. यास उत्तरपूजा असेही म्हणतात. विसर्जनाच्या करण्याआधी हा एक मंत्र म्हणा. या तु देवगणा सर्व पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षदा अर्पण करण्यापूर्वी प्रतिष्ठेमध्ये आलेले दैवत्व विसर्जित होते. विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पा दोन वेळा पाण्यातून बाहेर काढतात, तिसऱ्या वेळेस पाण्यात सोडतात. गणपतीच्या विसर्जनानंतर आपल्याला काय मौल्यवान आशीर्वाद घेऊन जायचा आहे, त्यामुळे आपल्या घरात सुखशांती प्राप्त होते. त्याआधी मित्रांनो, Lobh Bhakti Jivan या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघूया तो मौल्यवान आशीर्वाद. गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर नदीकाठची वाळू किंवा विहिरीजवळचे खडे येताना घरी आणतात. घरी आल्यावर बाप्पा ज्या जागेवर विराजमान होते त्या जागेवर ते खडे किंवा वाळू जी आणली ते ठेवून त्या जागेची आरती करणे. त्यानंतर आपल्या चारी कोपऱ्यांना ती वाळू टाकणे. आपल्या घरात सुख शांती प्राप्त होते. बाप्पाचा आशीर्वाद आहे. असं सर्वसाधारणपणे हा विसर्जनाचा विधी आहे. आपल्या लाडक्या भक्तांना पुढच्या वर्षी लवकर येण्याचे वचन देऊन आपल्या सर्वांवर आशीर्वादाचा आशीर्वादाचा हात ठेवून बाप्पा आपला निरोप निरोप घेतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही Lobh Bhakti Jivan या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.